सर्वांना जय भीम. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आपली जी मागणी होती ती जवळपास आपण एक पन्नास ते साठ टक्के पूर्ण या ठिकाणी करून घेतली आहे व त्या प्रशांत गवळीवर निलंबाची निलंबनाची कारवाई लवकरात लवकर या ठिकाणी होणार आहे. व आम्ही मागच्या वेळेस मिटिंग केली होती त्या वार्ड ऑफिसर बरोबर पंधरा तारखेला. तो बोलला होता की असे किती मोर्चे येतात आणि किती जातात, पण त्याला आज आपण वंचितच्या कार्यकर्त्यांनी दाखवलं होतं की मोर्चा काय आहे. त्याला आता कळालं की खरंच हे वंचितचे कार्यकर्ते हे घेऊनच जातात, हे सोडत नाही. त्यामुळे सर्वांचं सर्वांचं एकदा पुन्हा एकदा हार्दिक आभार. यानंतर विनंती करतो महिला अध्यक्ष आदरणीय सुनीताताई यांनी मार्गदर्शन करावे.
धन्यवाद, धन्यवाद. प्रथम सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानते, अभिनंदन करते हा मोर्चा यशस्वी केल्याबद्दल. तसेच पोलीस प्रशासनानेही आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचंही अभिनंदन आणि आभार. पोलिसांनी मारलं आज आमच्या वर या गोष्टीचा मी पूर्णपणे निषेध करते, कारण पोलिसांनी सुद्धा बघून म्हणजे काय चाललेलं आहे, कोण अधिकारी काय करतंय हे पूर्णपणे न बघता आमच्या कार्यकर्त्यावरतीच फक्त अन्याय करणं हे चुकीचं आहे, तर त्याबद्दल मी निषेध व्यक्त करते. दुसरी गोष्ट, आम्ही तिथे गेल्यानंतर पंधरा तारखेला त्यांना सांगितलं होतं की बावीस तारखेला आम्हा-, आम्ही मोर्चा आणू, त्या अगोदरच आम्हाला निर्णय हवा आहे. पण त्या ऑफिसरने काही निर्णय घेतला नव्हता. परत तीच उडताउडतीची उत्तरं एक दीड तास लावला आम्हाला. त्यानंतर आम्ही चिडून म्हटलं आज काय होईल ते होईल, आम्ही तिथेच दंगा बाहेर यायला लागल्यानंतर त्या गवळीला तिथे बोलवलं गेलं. दीड तास बोलवलं नाही, पण आम्ही वंचितचे कार्यकर्ते स्वाभिमानी आहोत आणि हा स्वाभिमान काय आहे त्यांना आज सांगितलं की आम्ही लाचारी स्वीकारणार नाही, आम्ही स्वाभिमानाने कष्टाने या ऑफिसच्या बाहेर.
होता. गोरगरिबांच्या कष्टातून पाच पाच पैशातून ते ऑफिस उभारलेलं आहे. तिथे लहान मुलं आम्ही चांगलं शिक्षण देतो. तिथे बिअर बारची दुकानं किंवा दारूची दुकानं काढायला आम्ही परवानगी मागायला आलेलो नाही आहोत. आमची मुलं ही पुढे जाणार आहेत. आणि हे आम्ही बोलल्यानंतर त्यांनी खूप वेळाने आम्हाला सहकार्य केलं आणि त्याला बोलवलं आणि आम्हाला आताही उद्या सांगितले आम्ही तिकडे त्या एरियामध्ये जाऊ आणि ती काही असतील कामं आणि ते ऑफिसर सुद्धा ऑफिस सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी, पण तरी सुद्धा त्यांनी त्या आश्वासनाला जर त्यांनी काही आपल्याला चुकीचं केलं तर आपण परत एकदा मी महिला आघाडीच्या वतीने महिला घेऊन या ऑफिसमध्ये येणार आहे, एवढं लक्षात ठेवावं त्यांनी. एवढंच बोलते, परत एकदा सगळ्यांचे आभार मानते, थांबते. जय हिंद.
आणि सर्वात पहिलं तिथून उठणाऱ्या आमच्या सुनीताताई गायकवाड, एकदम खतरनाक.
खरं तर पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य केलं म्हणून आम्ही काही गोष्टी इथं करायच्या टाळल्या आहेत, प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो. नाहीतर एक करिश्मा आतमध्ये पाहिला, आमचा कार्यकर्ता खुर्ची घ्यायला तयार होता आंबेडकर भवनला घेऊन जायला. मित्रांनो, आम्ही कुणाला घाबरत नाही, कारण कुणाला बापाचं खात नाही आणि आमच्या हिमतीचं खातो. त्यामुळे आम्हाला कुणी कमी समजू नका. यानंतर मी या तालुक्याचे अध्यक्ष स्वप्नील जवळकर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
जय भीम. एक घोषणा होऊन जाऊ द्या. आंब्याच्या झाडाला मक्याची कंच, आंब्याच्या झाडाला मक्याची कंच, आंब्याच्या झाडाला मक्याची कंच. इकडचा सहाय्यक आयुक्त बोलला होता की अनेक मोर्चे येतात आणि जातात, परंतु महिला आघाडीच्या मुंबई अध्यक्षांनी त्यांना उत्तर दिलं होतं, तुम्ही अनेक मोर्चे बघितले असाल, वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा काय असतो ते दाखवून देऊ. आणि आज जी ताकद तुम्ही सगळ्यांनी इथं दिलेली आहे आणि खरोखर त्यांना धसकी बसली आजच्या मोर्चाची, म्हणून त्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात दोन्ही पत्र आपल्याला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रशांत गवळी हा जो इथला मंगेश कुडाळकर जो आमदार आहे त्याचा हा दलाल आहे आणि त्याचा हा भडवा प्रशांत गवळी आहे, त्याच्यावरती कारवाईचं पत्र पालिकेने काढलेलं आहे. त्याच्यानंतर उद्या स्वतः सहाय्यक आयुक्त त्या ठिकाणी येऊन व्हिजिट देणार आहे ज्या ठिकाणी हे डेमोलेशन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं या आंदोलनाला जर कोणी यश दिलं तर तुम्ही सगळ्यांनी दिलं. मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो. या ठिकाणी महिला मंडळ, युवक आघाडी, पक्षाचे रेल युनियन सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. यापुढे तुम्हाला सगळ्यांची साथ हवी असणार आहे. एकदा जोरदार घोषणांच्या सोबत ते ऑफिस पुन्हा बांधायचं की नाही तुमच्या मुखात नाही उद्या ते ऑफिस पुन्हा बांधायचं का? तुम्ही सगळेजण साथ देणार का?
वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, आदरणीय सुजात दादा आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा. जोपर्यंत मुंबई अध्यक्ष अबुल हसन भाई आपल्याला इथून निघण्याचा निर्णय किंवा सूचना देत नाही तोपर्यंत कोणी इथं हलणार नाही. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
जोपर्यंत अमोल भाईंचा आदेश येत नाही तोपर्यंत गेट सोडायचा नाही असं तालुका अध्यक्षांनी सांगितलंय. यानंतर मी या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय संतोष अमुलगे यांना विनंती करतो की यांनी दोन शब्द बोलावे. संतोष अमुलगे, जो अनुभव आतमधला आला तो अनुभव संतोष भाईंनी या ठिकाणी सांगावा.
मुंबईतील मुंबईतील सर्व वंचित आघाडी वंचित आघाडी आज इथे मुंबईतील सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जमा झाले. प्रथम त्यांच्या सर्वांचे मी आभार मानतो. आज जे दोन ते तीन तास आयुक्तावर आमची चर्चा झाली, अक्षरशः तो आयुक्त दोन तास तर फक्त मान हलवत होता नंदी बैलासारखा, पण जेव्हा खरं रूप त्यांना वंचितांचं कळलं, नंतर तो खाली बसला, तेव्हा तो भडवा गवळी, प्रशांत गवळी तिथे आला. त्याला पाहून आमच्या तालुक्यातल्या महिला संध्या पगार याने त्याची एक्स वाय झेड तिथेच काढली. म्हणजे त्या महिला असून पण त्यांनी त्यांना त्यांचा राग आवरला नाही. ते तर म्हणत होते, साहेब मला याच्या कानाखाली वाढवायची आहे, पण मी एक शब्द दिला होता पोलिसांना की आमचे कार्यकर्ते त्या भडव्याला हात नाही लावणार आहे, कारण आम्हाला आमचे हात खराब करून घ्यायचे नव्हते. त्याच्यानंतर दोन लेटर इश्यू झाले, त्याच्या कारवाई होणार आहे. त्यानंतर आपल्या ज्या त्याला निलंबित करून जाणार आहोत. आम्ही त्यांना स्वप्नील जोग यांनी सांगितलं की कुठल्याही वॉर्डात जाशील मुंबईमध्ये, तुझा पिछा वंचित बहुजन आघाडीचा एकही कार्यकर्ता सोडणार नाही. ही तर फक्त सुरुवात आहे. तो मुंबईत कुठेही दिसला, कुठे राहील, त्याला निलंबित गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आपलं ऑफिस लवकरच होणार आहे. आणि जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांनी एक शब्द दिलाय की उद्या ते साडे दहा वाजता त्या साईडवर येणार आहेत. त्यांनी जे लिगल आम्ही जे लेटर दिलेत, जे इलिगल कंस्ट्रक्शन आहे तेही तिकडे पाहणार आहेत. तसंच मी आयुक्तांचे आभार मानतो. देर आहे दुरुस्त आहे. आणि पोलीस प्रशासन यांनी आम्हाला मदत केली. एसीपी साहेब असतील, सिनियर साहेब असतील, यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय भीम.
खरं तर मित्रांनो खरं तर मित्रांनो यांना आपण झुकवलं, वाकवलं नाही, झुकवलं, हे लक्षात ठेवा. भाई जरा दोन मिनिट रुको ना, दोन मिनिट. आणि यानंतर मुंबईतल्या वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर कोणत्याही कार्यकर्त्यावर किंवा कोणत्याही ऑफिसवर BMC असो किंवा पोलीस प्रशासन असो, यांनी जर वाकडी नजर टाकली तर याच्या दहा दहा पटीने आम्ही त्या ठिकाणी उभं राहू आणि आंदोलन करू. मित्रांनो, खर तर तुमच्या सगळ्यांच्या साथीनं आणि अबुलभाई यांच्या नेतृत्वात आपण हा लढा लढलो आणि त्याला कुठेतरी यश आलं. मी अबुलभाईंना विनंती करतो, अबुलभाई फिर एक बार.
सिंगम अबुल भाई आगे बढ़ो, सिंगम अबुल भाई आगे बढ़ो.
इस मोर्चे पे मौजूद सुनीता ताई गायकवाड़ महिला अध्यक्षा, परमेश्वर रणसूर मुंबई युवा अध्यक्ष, अपने महासचिव आनंद जाधव साहब और बाकी जितने भी जिले के जिला अध्यक्ष, उनकी कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष, कार्यकारिणी और माओ बहनों को मेरी तरफ से जय भीम, जय भीम। आप और हम मिलके आज जो पंद्रह फरवरी को B M C के ऑफिसर के द्वारा जो कार्य अपना वंचित का कार्यालय था उसे डेमोलिशन किया गया था, उसे हम लोगों ने निवेदन दिया था और आज आके मिले, वार्ड ऑफिसर से बातचीत हुई और उन्होंने आश्वासन दिया है कि उस ऑफिसर पे कड़े से कड़ी कार्रवाई होगी और उन्होंने दो लेटर हम लोग को दिया है और ये आश्वासन मिला है कि आज के बाद वंचित के कार्यालय या बालवाड़ी पे कोई आंख उठा के देखेगा नहीं। मेरा आप लोग से मेरा आप लोग से यही निवेदन है कि जिस प्रकार हम पे अन्याय हुआ था उस प्रकार हम लोग इकट्ठा हुए, जिसमें वंचित और दलित समाज एक साथ आए हैं, इसी प्रकार छोटी बड़ी जो भी हम पे अन्याय हो उस न्याय के लिए हम सब एक साथ जुट खड़े हो और वंचित बहुजन आघाड़ी के परचम के तले पूरे मुंबई में इस चीज को रोकथाम करें कि हम पे न्याय अन्याय ना होना चाहिए।
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम सभी लोग बाबा साहब के संविधान के मानने वाले लोग हैं। हम अपना हक लेंगे लेकिन संविधान के थ्रू लेंगे, हम कोई इलीगल नहीं करेंगे। हम पे अगर कोई गैर कानूनी कार्य होता है तो उसे हम लीगल रूप में जाके अपना हक लेके रहेंगे। इसको बोलते हुए मैं आप लोग से रुखसत लेता हूं। जय भीम, जय हिंद।
सगळ्यांच्या ताकदीने आंदोलन करत आहोत.
खाली बसा ताई, खाली बसा.
ए राज, राज, खाली बसा, सगळ्याला खाली बसा.
तोडलं होतं, तुम्ही या अगोदर देखील इथे आंदोलन केलं, आज देखील ठिय्या रास्ता रोको झालेला आहे. काय पालिकेकडून आता आश्वासन मिळाले?
पंद्रह फरवरी को जो कुर्ला नेहरू नगर में वंचित का कार्यालय तोड़ा था, उसके लिए आयुक्त ने आज हम लोग को ये पत्र दिया है कि इस पत्र के अनुसार चौकसी लगाएंगे और उसको निलंबित जल्द से जल्द करेंगे।
और ऑफिस के बारे में क्या बताया?
और ऑफिस के बारे में कहा है कि सपोर्ट करेंगे, उन लोग जगह पे बांध के देंगे।
ये बारे में एक एक तरी ते, अ, सकाळ साधारणतः चार पाच तास झाले वंचित सगळे कार्यकर्ते इथे रस्त्यावर गेले आहेत.
खुले में निकल जाओ।
अ, मुलांना, अ, शाळेत, अ, तिथे असताना हे कारवाई काही कार्यकर्ते
को मार लगा है। सॉरी.
प्रक्रिया केली नाही आणि आज आम्ही आंदोलन घेऊन आल्यानंतर सुद्धा आम्हाला तिथे टाइमपास करावा लागला. ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली त्याला बोलवा आणि त्यानंतर आपण विषय चालू करू, पण त्यांनी त्यांना न बोलवता आम्हाला गोलमाल करून असं गोलगोल फिरवत तिथेच तेच प्रश्न उत्तर. पण शेवटी आम्ही कंटाळून कंटाळून आम्ही तिथून म्हटलं आम्हाला जे काय करायचं ते आम्ही करू. आम्ही उठून जायला लागल्यानंतर त्या का पदाधिकाऱ्याला तिथे जो त्यांचा अधिकारी होता त्याला बोलवलं, पण त्यानंतर सुद्धा त्यांनी खूपच वेळ लावला. म्हणजे आम्ही सांगतोय आमची लोक बाहेर उन्हामध्ये आहेत, तुम्ही लवकर निर्णय घ्या. आज जे काही उशीर झाला ती त्या अधिकाऱ्यांमुळे उशीर झालेला आहे. त्यानंतर मग आम्ही आक्रमक भूमिका घेतल्यानंतर तो निर्णय घेतला की बाबा त्याच्यावरती आम्ही चौकशीचा चौकशी सुरू करू आणि तुम्हाला जे ऑफिस आहे ते अधिकृत करण्याचा अधिकृत करून देण्याचा प्रयत्न करू.
आता पुढची दिशा काय असणार?
पुढची दिशा आम्ही आठ दिवसाची वाट बघू. आठ दिवसात त्यांनी उद्या सकाळचीच वेळ दिलेली आहे. उद्या सकाळी त्या ठिकाणी जाऊन सर्व काही गोष्टी आम्ही बघतो, असं लिगली करतो, सर्व सांगितलेलं आहे. पण आठ दिवस अजून आम्ही वाट बघणार आहोत. नाही केलं तर मी महिला आघाडीच्या वतीने आतमध्ये जाऊनच आंदोलन करणार आहे शेवटी.
चल भाई, चलो हो गया भाई.